आपल्या लेडीजला नेहमी सकाळची घाई असते आणि त्या घाई गडबडीत आपल्याला नाश्ताही करायचा असतो आणि तो नाश्ता हेल्दी सुद्धा हवा असतो. मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 मिनिटात होणारा रेशनिंगच्या तांदळाच्या पिठाचा घावना आणि त्याबरोबर मालवणी चटणी. चला तर पाहूया संपूर्ण रेसिपी. सर्वप्रथम घेतलंय बघा मी 1 वाटी तांदळाचं पीठ. हे रेशनिंगच्या तांदळाचं पीठ आहे. हे आपण तांदूळ स्वच्छ 7 ते 8 वेळा धुवून सुकून नंतर चक्कीतून हे पीठ बनवून आणायचं आहे. हे भाकरीचं पीठ आहे जे आपण भाकरीसाठी वापरतो. हे रेशनिंगच्या तांदळाचं आहे आणि मी घेतलंय 1 वाटी. आता 1 वाटी पाणी घेतले आपण. पाणी गरजेनुसार आपण वापरणार आहोत आणि व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेणार आहोत. गुठळ्या करायचे नाहीत, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गरजेनुसार आपण पाणी घालायचं आहे. आता किती पाणी लागते ते मी तुम्हाला सांगते. आता इथे मी 2 वाटी वापरलेलं आहे, अजून किती लागते आपण बघायचं आहे आणि व्यवस्थित हे असं मिक्स करायचं आहे. अजून 1 वाटी घेतलेलं आहे. हे बघा, एवढं पाणी आपल्याला भरपूर आहे. आता हे व्यवस्थित आपलं घावण्याचं पीठ रेडी होणार आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या ठेवायच्या नाही. हे बघा, आपलं आता हे पीठ तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. 1 चमचा मी टाकलेला आहे. हे बघा, हे आपलं रेडी झालेलं आहे, घावण्यासाठी तयार झालेलं आहे पीठ. हे बघा, आता हे आपण 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवू आणि आपण पहिली चटणी करून घेऊ. चला, आता मालवणी चटणीसाठी काय लागणार बघा. 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे मी, ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, कैरी घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता कैरीचं सीझन चालू झालेलं आहे, म्हणजे कैरी मिळतात, मुंबईत तर मिळतात कधीही, पण आता सीझननुसार कैरी चालू झालेली आहे, कुठे ना कुठे मिळते, म्हणून मी ते कैरी वापरली आहे. आंबट गोड तिखट चटणी खूप छान लागते. आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया आपण. बघा, मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेली आहे आणि आपली ही मालवणी चटणी तयार आहे. आता ही चटणी तुम्ही अशीही खाऊ शकता, याची टेस्ट खूप छान लागते. पण इथे मी फोडणी देणार आहे. फोडणी घेतल्यानंतर चव आणखी वाढते. आता मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे आणि 2 सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्या व्यवस्थित फ्राय झाल्या की त्यामध्ये आपण टाकणार आहोत 5-6 कढीपत्त्याची पानं. आता ही व्यवस्थित आपली फोडणी तयार झाली की आपण चटणीमध्ये ओतणार आहोत. तुम्ही चटणी अशीच खाऊ शकता किंवा फोडणी देऊन खाऊ शकता, तुम्हाला जशी आवडत असेल तशी तुम्ही खाऊ शकता. ही आता आपली फोडणी झालेली आहे देऊन आणि आपली मालवणी चटणी तयार आहे, कैरीची चटणी. नक्की टेस्ट करा आणि नक्की बनवा, खूप छान लागते, आंबट गोड तिखट.
चला आता आपण घावणे करून घेऊया. आता बघा इथे मी पॅन तापत ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर भिडं असेल तर भिडं वापरू शकता, जे गावचं येतं. आता इथे मी पॅन वापरणार आहे आणि ब्रश नसेल तर तुम्ही कांदा वापरला तरी चालेल तेल लावायला, किंवा किसी असते नारळाची ती वापरली तरी चालेल. हे बघा आता आपला घावना घालून झालेला आहे आणि आता ते आपण झाकण मारून ठेवणार आहोत अगदी 1 ते 2 मिनिटासाठी. 2 मिनिटानंतर आपण हे झाकण उचलणार आहोत. अरे बघा आपला झाईदार हा पांढरा शुभ्र घावना तयार आहे. आता ते पलटी मारूया. पलटी मारून अगदी 2-3 सेकंदासाठी ठेवायचं आहे. बघा आपला हा मालवणी घावना झटपट होणारा रेशनिंगच्या तांदळाच्या पिठाचा तयार आहे. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला काढून दाखवते. जर तुम्हाला समजा घावना पातळ करायचा असेल तर तुम्ही असं पॅन हलवायचं आहे, जेणेकरून घावना पातळ येईल. आणि जाड हवा असेल तर तो पॅन हलवायचा नाही, जिथल्या तिथे पीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपला पारंपरिक पद्धतीचा जो घावना असतो तसा येतो. आणि पातळ हवे असेल तर पॅन हलवायचा आहे. तुम्ही पुढचा दाखवते मी कसा काढायचा आहे तो घावना. आता बघा हे झाईदार आपला घावना तयार झालेला आहे. हा झटपट होतो. जर तुम्हाला काय कळलं नाही तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. आता तुम्हाला दाखवते मी पातळ घावना कसा काढायचा. आपण तेल लावलेलं आहे आणि थोडंसं मी बघा हे घेतलेलं आहे तांदळाचं मिश्रण आणि पॅन असा क्रॉस धरायचा आहे आणि असा हलवायचा आहे, त्यामुळे पीठ कमी लागतं आणि घावना येतो तो आपला एकदम पातळ येतो. हा बघा हा घावना एकदम आपला पातळ येणार. जर तुम्हाला पातळ घावणे हवे असतील तर तुम्ही असं करू शकता. हे बघा आता हे आपण 2 मिनिटांसाठी ठेवू. 2 मिनिटांनंतर बघा आपला घावना रेडी आहे आणि हा खूप पातळ होतो. हा बघा असं 2 सेकंदासाठी ठेवायचं आणि आपले हे आता मालवणी झटपट होणारे 5 मिनिटात घावणे तयार आहे. तुम्ही सकाळीच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकताय. बघा किती पातळ घावना झालेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा आणि ह्यात हे आपले एका वाटीमध्ये 8 ते 9 घावणे आपले तयार होतात एका वाटीच्या पिठामध्ये. जर तुम्ही छोटे काढलात तर 10 एक होतील, मोठे काढलात ते 8 ते 9 होतात. आता हे बघा किती पातळ आहेत बघा आणि झाळीदार बघ झालेले आहेत घावणे. हे बघा आणि इथे मी कांदा खोबऱ्याचं पण केलेलं आहे, कांदा खोबरा तेल आणि मीठ मसाला ते पण केलेलं आहे थोडंसं चवीसाठी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तसंच व्हिडिओ पाहत राहा आणि हसत राहा. Bye bye family.